आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
इथं काय काल पण दोघं तिघं आणले होते, पोराचे पोराचे आई बाप आणले होते, भाऊ आणले होते.
तुम्ही आज तुम्ही तुम्ही तो मुद्दा आता हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला की नाही?
ऐका तुम्ही, ऐका तुम्ही उद्या दोघं तिघं कुणी या, तुमच्या समोर मी आणतो, तुमच्या समोर इथे
त्या दोघांना ह्यांच्या समोर आणा तिथं, चौकशी करा तुम्ही, किमान चौकशी करतो दाखवा तर ना.
हो, दाखवायचंच नाही.
आज
आपल्या शेवटी टार्गेट काय आहे? पीडित मुलगी भेटली पाहिजे.
नाही नाही एक लक्षात, ज्यांची नावावर जर घेतली त्यांनी कोण कोण आहेत ते त्यांना तर घेऊन या ना.
उद्या सगळं आणतो.
तुम्ही तपास करता हे तर दिसेल ना.
तपास तर करतो. मी काय म्हणतो, तुम्हाला तुला वाटत असेल ना तर उद्या जी ती नाव येत असाल सगळे आणून टाकतो.
आता साहेब साहेब एक लक्षात घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, एस पी नको, डीवायएसपी नको, कोणी नको, पण जे नावं तुम्ही आता घेतलेले आहेत त्यांनी त्या मुलीच्या वडिलांनी घेतली हे चार पाच नावं आहेत, त्यांना आणा तुम्ही, तपास घ्या ना तुम्ही त्यांना.
डिसेंबर महिन्यात दोन महिन्या डिसेंबर महिन्यात एक मिनिट एक मी तीच काय म्हणतो, तुम्हाला ते आणत आहेत ना, काल पण आणले होते, उद्या सकाळी परत त्यांना घेऊन येतो.
आज आणा ना, आज आणा ना,
आता इकडे बंदोबस्त, तिकडे बंदोबस्त, एवढा मॉबमध्ये म्हणलं एक लक्षात घ्या साहेब, एवढ्या मॉबमध्ये जर आणले तर मॉब सोडून दिला जाणार.
तर थांबते ना आता थांब. हा कुठं? अहो मग तुम्ही साहेब असं आहे, आरोप मग आप आरोपीला आपण संरक्षण द्यायचं का?
त्यांना आणल्याशिवाय होणारच नाही. संरक्षण नाही, तसं नाही साहेब, कसं असतं संरक्षण नाही.
मग
आता अशा परिस्थिती जर आणलं तर व्हायबल होते सगळं, कायदेशीर बिघडते.
हा नाही, इथं कोण काय बोलणार ना, तुमचं तपासच बघा, इथं कोण कायदा सोडून कोण काय करणार होतं
आता कसं आहे साहेब, काही गोष्टी तुमचं म्हणणं, कोणी म्हणते त्यांना आणा लोक टाका, कोणी म्हणते तुम्ही जामिनी सोडू नका, कोणी म्हणते काही गोष्टी होतील.
म्हणू दे की, पण तुम्ही आत तर घ्या त्यांना, त्यांना त्यांना संशय संशयितांना संशयितांना तुम्ही आतमध्ये घ्या आणि आतमध्ये तुम्ही तुमचा तपास मग तुम्ही कोर्टापुढे बेलेबल आहे का अनबेलेबल आहे ते नंतर कोर्ट ठरवल ना.
कायदा कायद्याची आम्हाला बी असं काही नाही की
आज आज जो प्रश्न, आज ही परिस्थिती निर्माण झाली साहेब, एक लक्षात घ्या, पोलीस स्टेशनला बंद करून घेतले की नामुष्की तुमची आहे, तालुक्याची नामुष्की आहे, सगळ्याची नामुष्की आहे, कायदा सुव्यवस्थेची नामुष्की आहे. पोलिसच जर दार लावून जर आत बसले तर मग या लोकांना बाकी जनतेला न्याय कोण देणार साहेब? परिस्थिती फार, तुम्ही बघा साहेब, ते दार बंद आहे आणि तुम्ही बाहेर आहे आणि तिथं आतमध्ये हा तुम्ही बरोबर नाही नुसतं तर ह्यांना अटक करा, आत टाका ना सांगायला, तुम्ही कायदेशीर कारवाई करा ना साहेब, हे बरोबर नाही.
हो, तेच म्हणतो.
आणि एक काम करा.
आम्हाला न्याय हवा आहे, आमची मुलगी आम्हाला परत पाहिजे. आज तपास दोन महिने झालं त्यांना दिलेला आहे की त्यांनी तपास चालू आहे का नाही, आणि त्यांनी नुसतं हाय चालू म्हणतात. आमची मुलगी दोन महिन्यात का आली नाही? ते आम्हाला
सात एप्रिलला सात एप्रिलला आम्ही नोंद केलेली आहे सर, तरी पण ह्यांनी काही काही म्हणजे काहीच तपास केलेला नाही. हे बघ फक्त बघतो धावतो.
आम्हाला
तीन दिवस मुलीचा बाप तिथं बसलेला आहे, तरीही कोण तिकडं एकही कोणी बघायला गेलं नाही तिकडे, ह्यांची टीम एकही बघायला गेली नाही.
उपोषणला बसलाय, त्याच्यात पाणी नाही, तोंडात काय नाही.
मग काय करते पोलीस खातं?
आमची मुलगी आम्हाला हवे, बाकीचं आम्हाला काय नको.
हे मुलगी हवे आम्हाला, बाकी कोणीही नको आम्हाला.
आम्हाला मुलगी इथं हजर पाहिजे. किती दिवस आम्ही गप बसायचं? बसून बसून त्यांना ह्याच्यासाठी आम्हाला आंदोलन त्यांना उपोषण बसायची गरज वेळ ह्याने येऊ दिली नाही पाहिजे होती.
एका मुलीला असं केलं, दुसरी मुलगी कशी आम्ही शिकू शकणार?
का येऊ दिले?
ही वेळ
सरकार आहे का नाही? हो, सरकारच्या हातात काय नाही?
सरकार न्याय.
नाही नाही गरीब
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती कशासाठी लाडकी बहीण पाहिजे? मुलगी हवे, कशाला मुलगी हवे?
आम्हाला न्याय मिळवून द्यायचा. हे न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही तुम्ही सरकार काही कशावर सिद्ध करणार
आणि आम्ही आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलू शकत नाही.
नाही. आम्हाला न्याय पाहिजे इथं.
न्याय हवाय आम्हाला, बाकी काय नको आहे.
आमची मुलगी इथं आम्हाला हजर पाहिजे.
आता इथं तुम्ही इथं कशासाठी आलाय तुम्ही आता?
खासदार आमदारची मुलगी केली की भेटणार तुम्हाला. आम्हाला मुलगी आम्हाला पाहिजे.
आम्ही मुलगी, आम्हाला न्याय पाहिजे इथं. मुलगी हवी आहे आमची. आमची मुलगी नाही म्हणताना आम्ही इथं बसवायला.
दोन महिने झालं पूर्ण
दोन महिने झाला आम्ही ते प्रयत्न चालू आहे त्याचा. नुसता आम्हाला मुलगी हवे.
मुलगी हवी आम्हाला, न्याय हवाय आम्हाला, बाकी काय नको आहे. एक मुलगी गेली तुम्ही रद्द ही केलं ना, परत दुसरे गेलं तर काय करणार तुम्ही?
तर काय करणार आहे? आटपाडी पोलीस स्टेशनला एवढे दिवस दिलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा? दोन महिन्यानुसार तपासच चालू आहे म्हणून सांगतात.
हा, काम होत नाही तर थोडा खुर्च्या ना बसा खाली, नाही बांगड्या घालून फिरा म्हणा.
कशाला पाहिजे आटपाडी पोलीस स्टेशन नको ना तुम्हाला. एक मुलगी शोधायला येत नाही, आरोपी म्हणून तुम्ही हे करू शकत नाही.
आटपाडी पोलीस स्टेशन कुठपर्यंत ही केस घालवली ही सांगाव त्यांनी. मुंबईत केसला माहिती नाही, पुण्यात माहिती नाही, कुठंच माहिती नाही सर. आम्ही कुणाच्या आशेवर बसायचं, कुणामोर पदर पसरायचा, या देशामोर पदर पसरायचा, या पोलिसांच्या मोर पसरायचा, आम्ही कुणामोर पदर पसरू, कुणामोर पसरायचं आहे तुम्ही सांगा आम्हाला, कुणामोर पसरायचं आहे?
आम्हाला न्याय पाहिजे ना, आमची मुलगी आम्हाला इथं पाहिजे. किती दिवस आम्ही इथं बसायचा?
आम्ही समान माणसं आहे हो सर, आम्ही समान माणसं आहे, एकदम साध्या साधी माणसं आहे.
सामान्य माणसाची तुम्ही हेच घेत नाही सरकार सरकार तर
आम्हाला या पोलिसांनी न्याय द्यावा. या पोलिसांसमोर पोटासमोर पसरलेला आहे मी. एका मुलीची भीक मागते तर उद्या पाच चार मुली आहेत माझ्या पाठीमागे, अशी किती भीक मागायला होती मला.
एका मुलीलाच नाही मिळवणार तर दुसऱ्यासनी काय
एका मुलीला एवढी
काय
मिळणार मग?
भीक मागते.
मिळणार आहे तुमच्यावर?
दोन महिने झाले
सरकार
काय करायचं,
सगळे
कशा सरकार
शिकवायचं का नाही
पोलीस खातात, एक मुलगी शोधू शकत नाही माझी, एक मुलगी,
कशासाठी आहे? सरकार कशाला आहे? तुम्ही साथ देऊ शकत नाही त्यावेळेस.
आणि जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही.
एक मुलगी शोधू शकत नाही माझी, काय करू शकत नाही काय
उठत नाही. आम्हाला मुलगी हवीच आहे आणि आम्हाला मुलगी इथं पाहिजे.
मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी काय नको आहे. आम्ही इथं संसार करू शकतोय
ती तरी मला दाखवून द्या ना तुम्ही.
आम्ही इथंच राहणार आणि इथंच आम्हाला सरकारने हे करायचं.
आणि न्याय द्यायला पाहिजे.
सरकार सगळं नियम लावताय तर बाकीचा नियम नाहीत काय?
आज आमचा पोलिसांनी जीव घेतला तरी चालेल सर, नाही एक मुलगी तुम्हाला गाव शकत एवढ्या आलेल्या महिलांचा जीव घ्या.
दोन मुली दोन महिने
माझी घरी चार पाच मुलं आहेत,
सरकार
दाखवलं पाहिजे काय काय केलं तपास, बाकी काय नको आहे.
त्यांना पण आणायला सांगा आणि त्यांचा पण जीव घ्या.
तुम्हाला सामान्य माणसं आहे, आरोपी माणूस आहे ना, तुम्हाला धरू शकत नाही सगळ्यांनी.
तुम्हाला जीव देऊनच न्याय मिळवून द्यायचा आहे ना, माणसाचा जीव गेल्यानंतर तुम्ही न्याय मिळवून देताय तर ती करा.
बाकीचं काय तुम्ही हे करणार? हा,
आमचं आमचं आम्हाला चालतंय. माझा माणूस आज बाहेर बसलेला आहे, त्याच्या तोंडात राळं वळलेला आहे, त्याचा जीव गेला तरी तुमचं पोलीस खातं तत्पर्यंत जाऊन बघू शकत नाही,
जाऊन
काय उपयोग आहे त्याला?
उपोषणाला बसलंय.
आलेला आहे.
त्या माणसाला काय झालं तर ही पाच लेकरं सहा लेकरं कोण बघणार आहे?
दोन म्हाता म्हातारे त्यांचा पण विचार करणार आहे.
हा माझा म्हातारे त्यांचं कोण बघणार आहे?
हा, विचार कुणी करायचा?
जर थांबवा असेल तर त्यांना आणा, आतमध्ये ठेवू द्या, कोर्टाबरोबर करा. बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही जे काय कायदेशीर मार्गाने करू शकतात, पण असं जर दरवाजा उघडणार आत पोहोचून काय करणं तो पुन्हा मागं
आता काय, आता अजिबात आत येत नाही बघा.
पुढे पुढे एवढा काय चर्चा करतो?
हा, कोणी आत यायचं नाही.
चर्चा करा, पण माझी मुलगी मला आत्ता द्या पुढं.
हो हो
करा चर्चा. दोन महिने झालं सर, मी आता आता म्हणून पदर पसरत्या. दोन महिने झालं का? तुम्ही दोन तास सोडू शकताय का?
बाकीच्या जे काय काम आहे ते तुम्ही एका साईडला व्हा, माणसं यायला वाटत
हाय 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 वाट आहे वाट आहे वाट आहे वाट आहे असू दे असू दे असू दे.
येऊ द्या.
हाय हाय वाट असू द्या. खवळू नका खवळू नका खवळू नका खवळू नका.
आतमध्ये कोणी येऊ नका.
मुलीला पळून जाण्यास ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्या सर्व लोकांना आरोपी बनवता येईल.
हा, बनवा ना मग आरोपी
मग त्यासाठी मुलगी मिळणं गरजेचं आहे ना. मुलगी मिळणं आपण स्टेटमेंट रेकॉर्ड करणं.
साहेब. पण आता मुलगी कुठं आहे तुम्हाला माहित नाही. तपास काढायचा झाला तर लगेच पोलीस पोलिसांना काढू शकतो साहेब. हे सगळं करायचं म्हणलं तर लगेच होऊ शकतं ना. दोन महिन्याचं काय
तपास चालू आहे, आम्ही चार टीम केलेले आहेत त्याच्या टेक्निकल आहे जो आयोग आहे ते पण तपासाला बाहेर आहे. एस पी साहेबांच्या टीमची पण आम्ही मदत घेतोय. तुम्ही थोडा वेळ द्या, आम्ही करून टाकू. आता गेलेला वेळ आम्ही नाकारत नाही.
तुम्ही आताच म्हणले मुलगी आता एक असल्या सतरा वर्षात तुम्हाला ओळखू शकला तर आम्ही दोन दिवसात पाहता कसं?
वेळेस मिळाला आम्हाला भेटलं आम्ही आणणार की.
आणि अल्पवयीन मुलगी आहे, त्याची अवस्था काय असेल आपण जरा कल्पना करूया ना. लावा ना सगळं पोलिसांचं काय म्हणते एस पी साहेबांना सांगा संपूर्ण टीम लावा ना कामाला.
मनुष्यबळ आम्हाला कमी नाही, मनुष्यबळ दिलेलं आहे, पण आणण्यासाठी काहीतरी थोडं टेक्निकल एव्हिडन्स जो आहे तो अजून नाही मिळाला की आम्ही आणू.
चार टीम लावले कुठे बाहेर कुठे नाही पाठवून झालं.
आम्हाला थोडं हाऊस आहे अंगावर घ्यायचं, हे काय सुरू आम्हाला.
काय झालं साहेब, संशयाचं वातावरण तुमच्या भोवती ते पहिलं काढा. तुम्ही एस पी साहेबांना फोन लावून द्या आणि सांगा हे बाबा की तुम्ही ह्या लोकांना आम्ही तपासायच्या करत गतीने फिरवतोय हे तर सांगा. दोन दिवसात, चार दिवसात मुदत तर द्या. ती उपोषणाला किती दिवस बसणार माणूस ते?
अहो, मग ती काल दोन दिवस झाले मुंबई टीम गेली, ह्याला तीच सांगतोय कालपासून. नसेल तर मी घेऊ का लोकेशन? त्याला विचारू का कुठे ती? तुम्ही समोर बोलू का?
कोणाला?
जे मुंबई टीम आहे त्याला. तुम्हाला वाटतं मुंबई नाही, त्याचं लोकेशन घेऊ का?
लावाय कोण त्याला? ते कोण आहे त्यांच्या समोर?
हो, काय करायचं?
नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.